श्री सद्गुरु दुर्वा दत्त वैजनाथ भगवान की जय. श्री संत कलंकिनी विघ्नाथ माया की जय. गुरुदेव दत्त दत्त दत्त. आज श्रावण प्रतिपदा या निमित्त जगा अक्का यांच्याकडनं संदेश प्राप्त झालेले आहे, तर ते मी आपल्या समोर सादर करत आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म परमेश्वरा परमेश्वरा. बंधू आणि भगिनींनो, कलंकी देव वाढदिवस प्रतिपदा श्रावण हा जन्मोत्सव खऱ्या अर्थाने आपण पार पाडतो, परंतु जो जन्माच्या, मरणाच्या व कर्माच्या अक्षरांच्याही पलीकडे आहे, त्याला कुठले अनुसंधान लावावे? तरीही कार्यकारणास्तव या भूमीवरती आजपर्यंत 9 अवतार झाले असून 10वा कलंकी आहे. तरीही या जगात स्पष्टता याची जाणीव नाही. तरीही विरळागत भक्तांना त्यांनी जाणीव दिली व देत होते व देणार आहे. तरी 11वा अवतार आदिशक्तीने पूर्णत्व नेला, कारण अवतार धरणारी कार्यरत होणारी शक्तीच आहे. ब्रह्म हे निश्चळ निरामय असून ते अवताराला येत नाही व येत नसते, कारण ब्रह्म व शक्ती दोन नव्हते व नाही, परंतु कार्यकारणास्तव द्वैत मांडून काळ वेळेचे गणित करून या जगात अवतीर्ण होऊन कलीच्या वृत्त रूपी असुरांना मार देत आहे व देत होती व देणार आहे. मी एक पामर भक्त तिचे मूळ स्वरूपाचे वर्णन काय करू शकणार, परंतु तिची वाणी अक्षर शब्द व लेखणी ती चालवते व चालवत आहे. अरे मानवा, मी स्वयंभूची स्वयंभू जाणीव शक्ती आहे. या जागतिक सूत्रात सूत्र चालवून मी ब्रह्मसूत्रातही कार्यरत आहे. मला पाहणारे व जाणणारे असे कोणीच नव्हते व कोणीच नाही, कारण मी जाणीव देऊन जाणतेपणा देणारी मीच आहे. या कालचक्राचा संघर्ष करणारी मी सत्वस्तू सतरूप सत इच्छा माया आहे. मी कल्पनेत येणारी कल्पसूत्र चालवणारी मूळ मायाच आहे. माझ्या पश्चेत ब्रह्म आहे व मी त्याच्या पश्चेत आहे, कारण मी अवतारांच्या सानिध्यात राहून कार्याचा उदयकाल करणारी मूळ वाहिनी आहे. माझ्या जाणीव इच्छे वाचून जाणता येत नाही. मी माझ्या पिंडात जडत्वी जागृत अवस्था भोगते. मला पिंड व ब्रह्मांड हे जाणीवेने शक्तीला एकाच दोरीत राहून त्याची हालचाल चैतन्य चेतना दर्शनी घेऊन त्रिकाल योगाने तिन्ही काळाशी गुणावे लागते. जेव्हा या ब्रह्मसूत्राच्या कार्याची जोपासना करून अनादी काळाला पाहून घडामोडी चालवते व चालवत आहे. माझी दीर्घ अशी वाणी या ब्रह्मवेदाला धरून अनुहाती ब्रह्मनादाने मी गुणाला संबोधून त्रिगुणाचे त्रिगुणपण भासाने भोगते व भोगत आहे. कलंकी व मी कलंकिनी एकच आहे, परंतु मी देहवस्त्राचा बदल केला. मी पिंड ब्रह्मांडाशी एकरूप होऊन मूळचे वर्तमान कालांतराशी एक करून जाणीव इच्छा भोगते व भोगत आहे. आमचा जन्म झाला नाही तरीही जागृत अवस्थेने या जळमातीत या जगाचा भास घेऊन आम्ही जागृती ही मूळची घेऊन इकडच्या स्वप्नी जडाने रमले वाटतो, म्हणून जन्म मरणाचा संकेत जाणवतो. आम्ही नित्य सत्य असून कुठे आलो गेलो नाही. या सर्व जगात ठाई ठाई चराचरी आमचे वास्तव्य आहे. या विश्वाच्या अष्टदिशेच्या पोकळीत बिघाड झाला, अराजक माजले की त्याचे मंथन वायुमंथनाने करून या जडदेहावर भार पडतो. कारण या पिंड ब्रह्मांडाचे कनेक्शन एक असून त्याची पोकळी या पोकळीत रूपांतरित रेषेने स्पंदने खेचून मंथन करते. त्यामुळे या पिंडाचे इंद्रिय पिळून पिळून थकतात व थकले संवेदना विश्वाची चालू असते. कारण मी लोहचुंबक आहे. आमचे कार्य अक्षरात स्पष्टता होते, परंतु दिसत नाही, कारण ते निराकाराने आकारात जाणणे हे गुरुकृपेशिवाय कळत नाही व कळत नव्हते व कळले नाही. कलंकी 10 अवतार, 10वा अवतार येऊन या जगात अक्षरानेही कळला नाही व बाह्य रंगानेही जाणता आला नाही. या जगाचा कलंक घेऊन कलंकित होऊन अक्षराने पुसून पुन्हा जाणीव दिशेकडे मूळच्या वळून मी माझे पण भोगतो आहे व भोगत आहे. सत्याची वाटचालही मूळ सत्य वाचून होत नाही, कारण सत्य हे फार वेगळे आहे. ते फुटत नाही, तुटत नाही व मिथ्यात मोडत नाही. ते आहे तसेच आहे. त्याची जाणीव सत इच्छेने सत ज्ञानातून संपादन करावी लागते व केले आहे, करणार आहे. मला नामरूप रंग आकार असे काहीच नाही. मी नामरूपात या रंगाने जळदेहात स्थापित होऊन त्याचे वलय मला नाही, कारण देहाची गुणमाया मी भाषी वापरते व वापरत आहे. मी या जगात कमळाप्रमाणे या कर्दमात आहे व होते व राहणार आहे. माझ्या पाठीपोटी जे काही संत आहेत ते माझ्या बरोबर आहे, कारण माझी वंशवेली ही संत भक्त, सती, साधक, भोळे भाविक ही आहे. म्हणून माझे पोटही पोकळी व पाठ म्हणजे पृथ्वी, यावर असणारी जीवसृष्टी चार खाणी या माझ्याच पोटात आहे व होत्या, आताही आहे. म्हणून या विश्व संसारी मला सर्व जीवांना आधार देऊन त्यांचे पालन पोषण करावे लागते. त्यामुळे माझा पिंड या जीवदशेने त्यांच्या व्याधींनी घायाळ होतो, परंतु आईची माया सुटत नाही. मी मूळ जगती आहे, होती राहणार आहे. असे अवतारी नसले तरी साधू संत महात्मे यांच्या रूपाने मी जाणीव पण भोगते व जाणीव घेऊन या जीवांचा सांभाळ करते. कारण माझ्यापासून हे जीव अंश तयार झाले. विश्वारंभी मी गर्भिणी होऊन या पृथ्वीवर माझ्या तेजाच्या ठिणग्या पडल्या, म्हणून मी आई आहे. माझ्या डोईवर भारात देऊन कार्याची शिक्षाही भोगते व चेतना चैतन्यानेही सर्वांठाई राहत आहे व राहत होते. गुरु आज्ञाप्रमाण व कर्तव्य बंधन याची जाणीव धरून मी या अवतारी कलीत अगदी मेटाकुटीला आले तरी असो, मला शक्तीला कुठेही त्रासदायक नाही, कारण मी वलयाच्या वेगळी आहे. परंतु या पिंडाला धारणेला त्रास होतो व त्याबरोबर मला जाणीवेलाही तो सहन होत नाही व नव्हता तरी असो. सर्व भक्तांना शुभेच्छा. आपली गुरुमाता बीबीनाथ माया. चुकले क्षमा असावी. निमित्तदास दगाबाई. श्री सद्गुरु दुर्वा दत्त वैजनाथ भगवान की जय. श्री संत कलंकिनी बीबीनाथ माया की जय. श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. आपण सर्वांनी संदेश शांततेने ऐकला त्याबद्दल धन्यवाद.
श्री सद्गुरु दुर्वा दत्त वैजनाथ भगवान, श्री संत कलंकी बीबीनाथ माया, जमलेल्या समस्त भाग्यवान भक्तजन, आज श्रावण शुद्ध प्रतिपदा, कलंकी देवांचा 108वा जन्मदिवस, सोमवार दिनांक 31 जुलै, श्रावण शुद्ध प्रतिपदा सन 1916 या दिवशी कलंकी देवांचा जन्म झाला, तोही संगमनेरीत. आज त्याला 108 वर्ष पूर्ण होत आहे आणि आजही सोमवारच आहे. आणि सोमवार प्रथमतः सोमवार श्रावणामधला हा 71 वर्षांनी आलेला योग आहे असं सांगताय.
आता पूर्वी देवांच्या वेळेला 108 वर्षापूर्वी हा योग आला होता, तर हा कपिला षष्टीचा योग आहे की सोमवारचा दिवस आलेला आहे, श्रावण सुद्धा प्रतिपदा आलेली आहे. तर हा चांगला योग साधला गेलेला आहे आणि तुम्हाला या जन्मोत्सवाचा लाभ झालेला आहे. तर हे कलंकी देवांचा जन्म जे स्थान आहे ते हे आपला संगमनेर येथेच, तिथे एक गणपत सिंग परदेशी यांचा वाडा होता, त्या वाड्यामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे, साळीवाड्यामध्ये. तदनंतर त्यांनी पण नाशिक पंचवटी इथे त्यांचं बालपण गेलं, पुणे येथे त्यांना अनुग्रह झाला आणि संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांनी तीर्थयात्रा केला आणि शेवटी पुन्हा ते संगमनेर येथे आले आणि या ठिकाणी त्यांचं 7 जुलै 1987 रोजी महानिर्वाण झालं, त्या आषाढ दशमीच्या दिवशी. तर असा हा कलंकी देवांचा जो प्रवास आहे तो आपल्याला अवतार कार्यासाठी लाभ झाला आणि आपण त्यानिमित्ताने माताजींनी 29 वर्षापूर्वी दिंडी काढली. पहिल्या दिंडीच्या वेळेला फक्त 35 जण होते. ती वडगाव लांडगे ती संगमनेरची दिंडी आम्ही सायकलवर फोटो लावून काढली होती. आज तुम्ही त्याचं स्वरूप बघताय, 250-300 लोक तुम्ही जमला, 301 लोक. आणि तसेच बोधेगाव येथूनही ही दिंडीला आता 14-15 वर्ष झालेले आहेत. तत्पूर्वी 3 वर्ष अगोदरच रावसाहेब जाधव हे बागोरी पिंपळगावमध्ये 7-8-10 जण जाऊन ती दिंडी काढत होते आणि त्याच्यामध्ये राजू गायकवाड यांनी भर टाकली आणि जवळजवळ 60-70 लोकांची आता दिंडी बोधेगाववरून येते. त्या ठिकाणी सुरमापुरी आणि आजूबाजूच्या परिसरातील लोक येत आहेत. म्हणजे आपण नगर जिल्ह्याच्या बाहेर गेलो, कारण ही सुरमापुरी वगैरे जालना जिल्ह्यात येते, लक्षात घ्या. तर इथपर्यंत हे कलंकी देवांचं कार्य पोहोचलेलं आहे आणि हा 10-12 दिवसाचा जो हा प्रवास आहे त्याच्यामध्ये मी पण सहभागी झालो होतो. पायी दिंडी चालतानाचा अनुभव असा आहे की हे पावसाळ्याचे दिवस होते, तरी पण दिंडी चालताना आमच्याकडे फारशा कोणाकडे छत्र्या नव्हत्या की रेनकोट नव्हते, काही पावसाची तशी सोय नव्हती, तरी पण कलंकी देवांनी त्यांच्या कृपेने अधिष्ठानाने सगळ्या भक्तांना कुठे भिजू दिलेलं नाही, सगळ्या ठिकाणी व्यवस्थित सोय झाली, कुठल्याही प्रकारचा त्रास झालेला नाहीये. आणि आजही तुम्ही बघा, काल किती पाऊस होता, आज आपल्याला कसं याच्यामध्ये आणलेलं आहे. काल आपल्याला चिंता होती की उद्या दिंडी कशी निघेल आणि आज तुम्ही सगळा आनंद घेतलेला आहे. तर हे सर्व कार्य कोण करतं? अधिष्ठान करत असतं. तर ही अधिष्ठानाची माया आघात आहे, तुम्हाला मला कळून येणार नाही. या जागतिक घटना सुद्धा त्याच्या इच्छेने घडत असतात. तुम्ही आम्ही त्याला काय फक्त एक त्यांचे बाहुले आहोत, निमित्त आहोत. हे सर्व करता करविता ही शक्ती आहे. आणि आपल्याला आता संत बेबीनाथ माया या वडगाव लांडगे यांचा आश्रम आहे, त्या कलंकी देवांच्या पट्टशिष्य आहे. त्याही काय साध्या सुध्या नाही आहेत, त्या आपण संत म्हणतो पण त्याच्या पुढची त्यांची भूमिका आहे.
आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आपलं आता कार्य, सगळं कार्य चालू आहे. त्यांनी अनेक ग्रंथ आणि पुस्तकं लिहिलेली आहेत. आपल्याही कलंकी वैजनाथ भगवंताची अनेक पुस्तकं आपण प्रकाशित केली. त्याच्यामध्ये परमस्थिती गीता हे महत्वाचं पुस्तक आहे. आणि जशी ज्ञानेश्वरी होती ज्ञानेश्वराच्या वेळेला, तशी या परमस्थिती गीता या अवताराच्या वेळेला हा महान ग्रंथ आहे. त्याचा सगळ्यांनी अभ्यास केला पाहिजे, त्याचा स्वाध्याय केला पाहिजे आणि इतर ग्रंथांचा अभ्यास केला पाहिजे. आमचा रोज 3:30 ते 4:30 या दरम्यान कलंकी देवांचा वाङ्मय आणि माताजींचं वाङ्मय याच्याविषयी सत्संग लाईव्ह चालत असतो. त्याच्यामध्ये जवळजवळ 35-35 लोक जॉईन झालेले असतात आणि हे रोज वाचन चालू असतं आणि त्याचं विवेचन होत असतं. तर याचाही सगळ्यांनी लाभ घ्यावा. जय माताजी आपला ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये आम्ही जे काही कार्यक्रम होणार आहे त्याची माहिती देत असतो. तसंच आता आपला यूट्यूब चॅनल आहे, त्या यूट्यूब चॅनलवर आमची लीना वगैरे काही टाकत असते कलंकी देव संस्थांच्या यूट्यूब चॅनल, त्यात आपण सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि त्याच्यावर पाहत जा, त्याच्यावर कॉमेंट करत जा. तसंच आमची छाया पण सुद्धा आपल्याला तिच्या यूट्यूब चॅनलवर काहीतरी टाकत असते, तर तेही बघत जा की कलंकी देवांच्या कार्याचं हळूहळू आपण यूट्यूब मार्फत आपल्याला सगळीकडे पोहोचवायचं आहे. आता आपल्या यूट्यूबमुळेच किंवा आपल्या कलंकी देव संस्थांच्या याच्यामुळेच आपले जे सावंतवाडीचे भक्त आलेले बघा, ते काळ्यांच्या बाजूला उभे आहेत, की त्यांना त्या युट्यूबवरून माहीत झालं की कलंकी अवतार कुठे आहे. तर असा हा वेबसाईटचाही असा फायदा होतो आणि अनेक भक्त आता सावंत भाऊंनी सुद्धा अनेक नवीन भक्त आणले. आपले सिद्धेश्वर काळे यांनी पण आता नवीन भक्त जमा करतायत. तसं तुमचं सर्वांचं कर्तव्य आहे की आपली नवीन भक्तांना सांगणे, जोपर्यंत आपल्याला जेवढ्या लोकांचा प्रचार करता येईल ते आपलं कर्तव्य आहे आणि ते आपण करत राहायला पाहिजे. तुम्ही आम्ही काय करणार आहे, तर तुम्ही आम्ही जे काही शक्य असेल, जे जे आपणाशी ठावे ते ते इतराशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकाळच्याने असं म्हणतात. आपण काय कोणाला उपदेश करू शकत नाही, परंतु कलंकी देवांचं जे कार्य आहे, विश्वधर्माचं जे कार्य आहे, जे जगतभर त्यांनी त्याचा गीतावेद धर्माचा जो पाया असलेला आहे ते आपल्याला जगभर पोहोचवायचं आहे आणि त्याचा पाया कलंकी देवाने इथे घातलेला आहे. माताजींनी त्याच्यावर कळस चढवलेला आहे आणि तुम्ही आम्ही बघताना सूर्याची जशी किरणं असतात त्याप्रमाणे हे कार्य सगळ्या जगतापर्यंत पोहोचवायचं आहे. अनेक साधू संत या विभूती या भूमंडळावर आलेले आहेत आणि ते यासाठी मानवता धर्मावर कार्य करत आहेत. लक्षात घ्या, तुम्हाला वाटत असेल की आपणच कार्य करतो, पण जगामध्ये अनेक अशा संत विभूती देवाने आणलेल्या आहेत आणि त्या ते कार्य करतच आहेत. तुम्हाला आम्हाला जाणीव नाहीये. कलंकी देवाने सुद्धा सांगितलं होतं त्यावेळेला की मी 1000च्या वर संत घेऊन आलेलो आहे आणि त्यांच्या मार्फत हे कार्य चालू आहे. आणि म्हणून सगळीकडे जगामध्ये तुम्हाला माहिती आहे भक्तिमय वातावरण झालेलं आहे आणि लोकांचा जो ईश्वरावरचा विश्वास नव्हता तो सुद्धा आता बसत चाललेला आहे. की जगामध्ये आपल्या भारताला सुद्धा रक्षण करण्याचं कार्य हे कलंकी ही अधिष्ठानाची शक्तीच करत असते. कारण भारत ही साधुसंतांची भूमी आहे आणि या भूमीचं फार महत्व आहे. आणि म्हणूनच आपण या सर्वांनी आज जसा दिंडीला सहभाग केला तसाच कार्याला सहभाग करत जा. आणि आपल्या संख्येला दुसरं काही बघा मिळकत नाहीये, तर तुमच्या आमच्या भक्तांच्या सहकार्यावरच हे सगळं चालू आहे. तर आता काही भक्त रेग्युलरली आपल्या उत्पन्नातला 1% देत आहेत, तसं शास्त्राप्रमाणे 10% द्यायला पाहिजे. तर काही भक्त अजून जॉईन झाले नाही, तर आमचा अनंता वाकचौरे हा त्याचा रेकॉर्ड ठेवतोय की कोण कोण त्यांना द्यायचंय. तर ज्यांना द्यायचं असेल त्यांनी दोन संस्था आहे आपल्या, एक कलंकी देव संस्थान संगमनेर आणि संत बेबीनाथ माया संस्थान वडगाव लांडगे, अशा दोन्ही संस्थेला हे दोन्ही संस्था रजिस्टर्ड आहे आणि त्या संस्थेच्या दोन्हीचे अकाउंट आहे आणि ATG खाली आता त्याला परवानगी मिळालेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इन्कम टॅक्सला पण सूट मिळू शकते. तर याचा आपण लाभ घ्यावा आणि मंथली आपल्याला काहीतरी टाकण्याची सवय असावी. आम्ही दिंडीमध्ये बघा घेत असतो, पण हे घेणं हे कर्ज आहे, लक्षात घ्या. देण्यामध्ये आनंद आहे घेण्यापेक्षा, हे लक्षात घ्या. देण्यामध्ये आनंद आहे. ज्या वेळेला आपण देतो ना त्यावेळेला आपल्याला आनंद वेगळा असतो. आम्ही ज्या वेळेला बघतो की लोक आम्हाला दिंडीमध्ये वळवतात त्यावेळेला त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद वेगळाच असतो. तो आमचे किती आदर व्यक्त करतात की ते म्हणतात की भगत भक्तांचे पाय आमच्या घरी लागले आणि ज्या ज्या ठिकाणी आमची दिंडी गेली त्या सगळ्या ठिकाणच्या लोकांचा कायापालट झालाय. कोणाला राहायला घरं नव्हती त्यांचे घरं झाले, शेतीवाडी चांगले झाले, मुलं बाळं झाले, असं सगळ्यांच्या ठिकाणी सुख समाधान. म्हणजे ईश्वर त्यांना भरभरून देत असतो. म्हणजे देणाऱ्यांना देतो, घेणारा आपण कर्ज वाढवत असतो. म्हणून आपण सुद्धा द्यायला शिकला पाहिजे. ते आपल्याला काय शिकवतात हे लक्षात घ्या की हा जो भारतीय ही जी आपली परंपरा आहे ज्ञानेश्वर माऊलींनी सुरू केलेली आहे की वारकरी पंथाची, त्याच्यामुळे ह्या दिंड्या वळवल्या जातात. तर हा अगोदरच पाय रचला गेलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आम्हाला कठीण जात नाही. तसं तुम्ही आम्ही बिना झेंडा घेऊन जर दुसरीकडे रस्त्याने गेलो तर आपल्याला कोणी विचारणार नाही. पण ज्या वेळेला आपण भगवंताचा झेंडा घेऊन जातो त्यावेळेला आपल्याला सगळे या या म्हणतात, आपला आदरातिथ्य करतात. हे वैशिष्ट्य लक्षात घ्या. आता या आजचा जो दिंडीचा कार्यक्रम आहे ह्या कलंकी देव संस्थांचा, त्यासाठी 4 अन्नदात्यांनी इथं कलंकी